नक्कीच. आणि जसं मी म्हटलं की तुम्ही पक्षाला क्रमांक एकचा पक्ष असताना पाहिलेला आहे, ज्यावेळी सत्ता होती, तुमचे मिस्टर देखील त्यावेळी ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये होते. त्यानंतर पक्ष चौथ्या क्रमांकावर गेला, तोही काळ तुम्ही पाहिला आणि चौथ्या क्रमांकावरून तो पुन्हा पहिल्या क्रमांकावर आला, तोही काळ तुम्ही पाहिला. त्यामुळे अप्स अँड डाऊन्स हे फार जवळून पाहिलेत, म्हणजे पक्षातले देखील आणि वैयक्तिक आयुष्यातले देखील.
हो हो, खरं आहे. आणि माझ्या मिस्टरांचा पण सगळा काळ ते स्ट्रगलमध्येच गेला, कारण त्यावेळेस भाजप उभी करायला लागली होती पुण्यामध्ये.
नक्कीच.
अशा काळामध्ये इव्हन ते स्टँडिंग चेअरमन झाले ते सुद्धा आपली महानगरपालिकेत सत्ता नसताना भाजपचा माणूस स्टँडिंग चेअरमन झाला होता.
खरंय.
म्हणजे हे त्यावेळचं एक आश्चर्य होतं. त्या पद्धतीने मी पण जेव्हा प्रवेश दोन हजार सातला महानगरपालिकेत सत्ता नव्हती, दोन हजार नऊला मी आमदार झाले तेव्हाही सत्ता नव्हती, चौदाला सत्ता आली परत, म्हणजे अप्स डाऊन सगळे हे बघितलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचं जे आपण म्हणतो ना एक एक स्ट्रक्चर आहे, हे खूप आमची फॅमिली एवढे वर्ष म्हणजे जवळजवळ मी म्हणेल पंच्याऐंशीपासनं भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो, त्यामुळे त्या स्ट्रक्चरमध्ये सत्ता असो किंवा नसो काय करायला पाहिजे हे हे खूप फर्मली माहिती आहे. आणि त्यामुळे कुठल्याही अप्स डाऊनमध्ये फक्त भारतीय जनता पार्टीच, आणि आता तर मोदीजींमुळे तर किंवा देवेंद्रजींमुळे अशी का अशी माणसं जेव्हा आम्ही काम करताना बघतो त्यावेळेस उलटा आम्हाला गर्व वाटतो की आम्ही ह्या पक्षात आहोत. भलेही तुम्हाला सत्तेमध्ये किती वर्ष मिळाले हे काउंट करत नाही, पण आज आम्हाला अभिमान आहे की आमच्या पक्षाचा पंतप्रधान मोदीजींसारखा माणूस आज आम्हाला, आम्ही त्याच्या पक्षात आहोत, आज आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. देवेंद्रजींसारखा जो अतिशय मी म्हणेन की धडाडीने काम करणारा मुख्यमंत्री जेव्हा आम्हाला आमचा लीडर म्हणून आम्ही हे करतो तर आम्हाला निश्चितच अभिमान आहे.